नमस्कार, विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. मॉन सिनॉप्टिक माहिती. मान्सून ट्रफ आता बिकानेर, खजुराहो, डाल्टनगंज, दिघा आणि तसेच east south east to north east बंगालच्या उपसागरापर्यंत आहे. चक्रीय परिसंचरण नॉर्थ ईस्ट मध्य प्रदेश आणि लागतच्या भागावर स्थित आहे. द्रोणिका रेषा नॉर्थ ईस्ट अरेबियन सी ते north west Bay of Bengal पर्यंत, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड चक्रीय परिवलन जे नॉर्थ ओडिसावर स्थित आहे आणि लागतच्या पश्चिम बंगाल पर्यंत आहे. महाराष्ट्र कर्नाटक किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज. दिवस एक तीन जुलै विदर्भातील जि जिल्हे गोंदिया, भंडारा सर्वत्र आणि बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस. दिवस दोन चार जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि विद दिवस तीन पाच जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हवामानाचा इशारा. दिवस एक तीन जुलै विदर्भातील जिल्हे भंडारा, गोंदियामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. दिवस दोन चार जुलै विदर्भातील जिल्हे गडचिरोलीमध्ये विद मुसळधार पावसाची शक्यता, तसेच बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदियामध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे. तसेच दिवस तीन पाच जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दर्शवली आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये हलका ते मध्यम पाऊस तसेच काही एक दोन ठिकाणी दिवस तीन पासून वीज मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे. कमाल तापमानात येणाऱ्या फॉर्टी एट तासात फारसा मोठा बदल होणार नाही. त्यानंतर त्यानंतरच्या दिवसात दोन ते तीन डिग्री सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. आम तुम्ही आमचे social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. तसंच मौसम विभागच्या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. धन्यवाद.